तुळजापूर नगर परिषद या ठिकाणी दिलेल्या अर्जानुसार सदरील तुळजापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे गेल्या 15 दिवसापासून मुख्याधिकारी या पदावर बसलेले असून सुद्धा तुळजापूर येथे दिलेल्या अर्जानुसार गेल्या 20 ते 25 वर्षापासून चोरी गेलेली पाण्याची टाकी सापडलेली आहे. परंतु या ठिकाणी भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय न करता या ठिकाणी फुटपाथ धारकांनी व या ठिकाणी 15 ते 20 लाख रुपये भाडे वसूल करणाऱ्यांनी अतिक्रमण केलेले आहे. गेल्या 20 वर्षापासून या ठिकाणी असणाऱ्या पाण्याच्या ठिकाणी झालेल्या अतिक्रमणच्या कारवाईवर नगर परिषद कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. नगरपालिकेचे मुख्याधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी गेल्या 20 वर्षापासून चोरी गेलेली पाण्याची टाकी अद्याप चोरीला गेलेलीच आहे. या ठिकाणी झालेल्या अतिक्रमणामुळे भाविकांना पिण्याच्या पाण्याची सोयच गेल्या अनेक वर्षापासून नाही. त्यामुळे या रखरखत्या उन्हात तरी भाविकांना पिण्याचे पाणी मिळेल का म्हणून जनता मागणी करत आहे. त्यांना न्याय मिळेल.